धुळे लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेसने डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर कार्यकर्त्यांमधून देखील नाराजी मोठ्या प्रमाणावर आता व्यक्त होऊ लागली आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्या निवासस्थानाजवळ कार्यकर्त्यांनी एकत्र येत घोषणाबाजी करीत उमेदवार
धुळे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने 6 महिन्यापासून या ठिकाणी उमेदवाराची चाचपणी चालू होती. नाशिक, मुंबई, धुळे या ठिकाणी जी चाचपणी झाली त्यात आदरणीय शोभाताई बच्छाव यांचा कुठेही त्या चाचपणीत त्यांनी प्रक्रियेचे भाग घेतला नाही. फक्त डॉक्टर तुषार शेवाळे आणि आदरणीय श्यामदादा सनेर हे दोनच लोकांचं नाव चालू असताना आदरणीय शोभाताईंचं नाव आलं कुठून, हे डिक्लेअर तरी केलं कुठून आणि कुठल्या बेसवर केलं? या ठिकाणी धुळे लोकसभामधून कार्यकर्त्याच्या अशी तीव्र भावना आहेत, त्या उद्रेक होऊ नये. त्या उद्रेक होण्याच्या अगोदर पक्षश्रेष्ठींनी निर्णय घ्यावा आणि उमेदवार बदलावा. या ठिकाणी काँग्रेस विजयी होईल एवढी 100% या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने इथं देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
जर वर्षी शिंदखेडा तालुक्यातनं आलेलो आहे. मी शिंदखेडा तालुक्यात प्रामाणिक कार्यकर्ता काँग्रेसचा आहे आणि श्यामदादा निष्ठावंत असे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे. धुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस जिवंत ठेवली, श्यामदादांमुळेच ती जिवंत राहिली. तरी पक्षश्रेष्ठींनी याचा विचार करून जे नीतिमान माणसं आहेत, जे एकनिष्ठ आहेत, अशा माणसांना तिकीट द्यावं आणि त्याचा जो फेरविचार करावा. हे तिकीट जे दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाहीत आणि हे तिकीट धुळे जिल्ह्याचं काँग्रेस कमिटीने श्याम सनेर यांनाच देण्यात यावं. त्या श्याम सनेर यांना आम्ही शिंदखेडा तालुक्यातनं भरभरून अशी मतं देऊ, त्याच्यात काही शंका राहणार नाहीत. हे एवढं मी बोलतो.
भावना आहे आपली.
गेल्या 30 वर्षापासून म्हणजे अगदी कॉलेज जीवनापासून ज्या माणसाने स्वतःचं शून्यातून विश्व निर्माण केलं, जो गावागावात, घराघरात, गल्ली गल्लीत, प्रत्येक घरापर्यंत जो व्यक्ती पोहोचलेला आहे, ज्याने या काँग्रेस पक्षाच्या उभारणीसाठी अहोरात्र अशी मेहनत घेतलेली आहे आणि एक स्वतःचं एक मोठं विश्व या जिल्ह्यामध्ये निर्माण केलेलं आहे आणि अशा या माणसाला डावलून फक्त बाहेरचा उमेदवार की ज्या उमेदवाराला जिल्ह्यामध्ये या लोकसभा क्षेत्रामध्ये कोणीही ओळखत नाही, ज्याची सुरुवात ABCDपासून करावी लागणार आहे, अशा उमेदवाराचा आम्ही कसा प्रचार करावा असा आमच्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं आहे, आम्ही तर भाजपला मतदान करणार नाहीत, मदत करणार नाहीत, पण आम्ही बाहेरच्या उमेदवाराला देखील मदत करणार नाहीत. आमची सर्वांची भूमिका ही तटस्थ भूमिका राहील. जोपर्यंत आमचा सर्वांचा निर्णय हा पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचत नाही आणि इथला उमेदवार श्यामदा यांना घोषित होत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलाही निर्णय किंवा कुठलीही त्या ठिकाणी आम्ही हालचाल करणार नाहीत.